नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला, आज जेवण करायचा कंटाळा आला म्हणून जेवणात असा साधा सोपा असा मस्तपैकी बेत आखला. तर इथे बघा, आपण तयारी करूया एकदम साध्या सोप्या सिंपल जेवणाची. तर मी इथे फरसबी कट करून घेते. हे सगळं स्वच्छ धुवून घेतलं आहे मी. तर फरसबीला आपण असं मस्तपैकी कट करूया मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये. त्याच्यानंतर आपण कांदा कट करून घेऊया. आपल्याला कांदा थोडासा लागणार आहे, तर तो सुद्धा कट करून घेऊया. ओली मिरची मी कट करून घेतली आहे इथे. तर आधी आपण साध्या सोप्या जेवणाची अशी तयारी करून घेऊया. तर इथे बघा, फोडणीमध्ये मी थोडंसं जिरं टाकलं आहे आणि थोडीशी मोहरी टाकली आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकला आहे फोडणीला आणि छान फोडणी तडतडल्यानंतर मी कांदा टाकते. तोही आपण फोडणीमध्ये छान असा परतून घेऊया. तर इथे बघा, कांदा आपण परतून घेतोय. तर कांदा असा मस्तपैकी परतून घ्यायचा. त्यानंतर मी लसूण जी आहे ती अशी थोडीशी कट करून टाकली आहे. तुम्ही याच्यात आलं पाहिजे असेल तरीसुद्धा टाकू शकता. त्यानंतर आपण ओली मिरची टाकली आहे, ती छान अशी परतून घेतोय. तर इथे ओली मिरची पण आपली परतून झाली आहे. आता आपण टाकूया टोमॅटो ह्याच्यामध्ये. तर इथे बघा, मी आधी थोडे फरस फरसबीचे हे तुकडे टाकून घेतले तेलामध्ये आणि त्यानंतर मी टोमॅटो टाकणार आहे. तर छान असं फोडणीत फरसबीसुद्धा आपण परतून घेतली आहे. आता इथे मी टोमॅटो टाकला आहे, तोही थोडासा असा परतून घेणार आणि थोडंसं ह्याच्यावर मी मीठ टाकणार आहे, जेणेकरून टोमॅटो लवकर असा सॉफ्ट होईल. तर आपण थोडं मीठ टाकूया. तर मीठ टाकले मी इथे आणि चांगली अशी फोडणी परतून घेतली आहे. आता इथे आपण बघा मटार आणि बटाटा टाकतोय, तोही छान असा फोडणीमध्ये आपण परतून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा, आपण बटाटासुद्धा आणि मटार छानपैकी अशी फोडणीत परतली. त्यानंतर आपण इथे काही मसाले घेतले आहेत, मीठ घेतले. तर थोडं आधी आपण मीठ टाकले आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित बेतातच मीठ घ्यायचं. त्याच्यानंतर लाल तिखट घेतलं आहे मी इथे. त्यानंतर गोडा मसाला टाकला आहे मी आणि भाजीचा मसाला जो असतो तो टाकला आहे मी, सब्जी मसाला. आणि छान अशा आपण हे सगळं फोडणीमध्ये परतून घेतलं आहे. आणि त्यानंतर आपण एक वाटी तांदूळ टाकला आहे याच्यामध्ये. तर इथे तांदूळसुद्धा आपण व्यवस्थित परतून घेतोय.
असं व्यवस्थित फोडणीमध्ये आपण परतून घ्यायचा. तर आता एक वाटी तांदूळ टाकला आहे, तर मी इथे दोन वाट्या पाणी टाकले. थंड गरम दोन्ही टाकू शकता, कारण आपण कुकर लावतोय, त्यामुळे थंड असलं तरी चालू शकतं. तर इथे बघा छान असं आपण तांदूळ पण मिक्स करून घेतला आहे सगळ्या भाज्यांमध्ये. वरून कोथिंबीरसुद्धा टाकली आहे आपण. आता कोथिंबीर पण छान अशी मिक्स करून घेऊया आपण. इथे कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घेतली आहे आपण. आणि आता मी ह्याच्यात दोन वाट्या पाणी टाकणार आहे. एक वाटी तांदळाला दोन वाट्या पाणी टाकणार. वरून तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही थोडं तूप वगैरे पण टाकू शकता, आवडत असेल तुम्हाला तर. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून दोन शिट्ट्या काढून घेते मी. तर बघा आपला साधा सोपा असा धावपळीच्या वेळेस जेवण करायला कंटाळा आला तर अगदी सोपा बेत आहे हा. तर इथे बघा असा आपला हा मसाले भात तयार झालेला आहे. आम्ही ह्याला मसाले भात म्हणतो, तुम्ही काय म्हणता ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही फॅमिलीमध्ये शेअर करा आणि माझ्या या रेसिपीला जाता जाता एक लाख लाईक नक्की करा. हे बघा, तर आता आपण एका प्लेटमध्ये घेतोय आणि इथे असा आपला मस्तपैकी मसाले भात तयार झाला आहे. त्याच्यावर कोशिंबीर पण तुम्ही घेऊ शकता, दही पण खाऊ शकता, सॅलड घेऊ शकता. धन्यवाद.